हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 25वी कथा आपण ऐकतोय. या श्री दुर्गीमा हिच्या कथेचे आपण दोन भाग ऐकलेत, आता आपण तिसरा भाग ऐकूया. दुर्गीमा आणि तिचा हा श्री विग्रहरूपी लाडका मुलगा गोपाल काही दिवसापासून आता जे रंगजीच्या मंदिराच्या बाहेरच्या परकोटामधील एका खोलीत राहत होते. तिथे त्यांना खूप छान एकांत मिळत असे आणि त्यामुळे ते दोघंजण अतिशय प्रसन्न होते. दोघांच्या प्रेमलीला तिथे निर्विघ्नपणे चालत असत. वात्सल्यमयी मा गोपाळाची प्राप्ती झाल्यामुळे जणू सर्व विश्वाला आता विसरून गेली होती. तिचं सगळं विश्व हे एकत्र होऊन गोपाळाच्या छोट्या चरणांमध्ये समावून गेलं होतं. गोपाळाची सेवा, त्याचा सहवास ह्याच्याशिवाय तिला जणू दुसरं काही विश्वच नव्हतं. गोपाळसुद्धा आपल्या आईची सेवा घेत आनंदात होता, त्यालाही दुसरं काही विश्व नव्हतं. गोपाळ माचं सर्वस्व होता आणि मा हे गोपाळचं सर्वस्व होती. पण आता दुर्गीमा ही फार म्हातारी झाली. तिला आता चालणं बसणं होईना, म्हणून अंग वगैरे दुखत दुखत असे. म्हणून एक दिवस ती गोपाळाला म्हणाली, गोपाळ, आता माझ्याकडून तुझी सेवा होत नाही बाबा, आता तूच माझी सेवा कर. गोपाळला तरी आणखीन काय पाहिजे होतं? तो प्रेमाने आईची सेवा करू लागला. आई त्याच्या प्रेमामध्ये, त्याच्या स्मरणामध्ये मदहोश होऊन ध्यानात बसत असे आणि डोळ्यातून तिच्या प्रेमाश्रू वाहत असत आणि हा गोपाळ तिची सेवा करत असे. तिची सेवा तर तो करतच असे, शिवाय जे काय त्यांची छोटी खोली घर म्हणून होती ती सुद्धा झाडून पुसून वस्तू वगैरे आवरून स्वच्छ ठेवत असे. दुर्गीमाची एक अनन्य भक्ता होती, भक्तिमती उषाजी. तिच्या आई श्रीमती श्यामादेवी ह्यासुद्धा या दुर्गीमाच्या अनन्य भक्त होत्या. एक दिवस त्या दुर्गीमाकडे आल्या तेव्हा त्यांच्या खोलीकडे पाहून त्या म्हणाल्या, मा, तुझं घर आता पहिल्या इतकं अव्यवस्थित किंवा घाण नसतं. आता अगदी खूप स्वच्छ राहतं घर तुझं. कोण सफाई करतं? दुर्गीमा आपल्या सरळ आणि सहज स्वभावाने म्हणाली, माझ्याकडे आणखीन आहे कोण? मी आणि गोपाळ.
गोपाळ आईची सेवा करत असे, परंतु तिला चिडवत पण असे आणि तिच्या खोड्या पण काढत असे. कारण खोडकरच आहे ना तो नंदलाल. आपल्याला माहीत आहे की आता आयाचित वृत्तीने ही दुर्गीमा इथे राहत होती. एक दिवस तिच्याजवळ काहीच नव्हतं, तेव्हा ती म्हणाली, गोपाळ, आज तुला नैवेद्य दाखवायला माझ्याजवळ काहीच नाही, तू एखाद्या गोपीच्या घरी जा. गोपीच्या घरी जाण्याचा प्रस्ताव खरोखरीच गोपाळाने ऐकला आणि तो गोपीच्याकडे गेला. आता कोणच्या गोपीच्याकडे गेला आणि तिला धन्य केलं त्यांनी हे तर माहीत नाही, पण तो जेव्हा बाहेर पडला त्यावेळेला दार नुसतं लोटून घेऊन मा त्याच्या चिंतनामध्ये बुडून गेली. थोड्या वेळाने भानावर आल्यावरती तिने बघितलं तर गोपाळ तर काही अजून आला नाही. अशी खूप वेळ ती बसून राहिली, पण खूप वेळानंतर सुद्धा त्याची वाट पाहूनही जेव्हा तो आला नाही तेव्हा तिला वाटू लागलं की आपल्याकडं त्याला नैवेद्य दाखवायला सुद्धा काही नाही आणि आज आपण त्याला म्हटलं की कुठल्या तरी गोपीकडे जा, तर बहुतेक आता गोपाळ आपल्याला सोडून कायमचाच निघून गेला. आणि म्हणून ती खोलीत बसूनच त्याच्या आठवणी काढत अश्रू ढाळू लागली. इतक्यात श्री रंगजीच्या मंदिराची महंतांची ज्या पत्नी होत्या पूज्य श्री गुरुमा, त्या आपल्या कक्षातनं बाहेर आल्या. त्यांनी पाहिलं की दुर्गीमाच्या खोलीचा दरवाजा तर बंद आहे आणि बाहेरच्या झोपाळ्यावरती हा गोपाळ पाळण्यामध्ये झुलतोय. हे पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. म्हणून त्या खोलीजवळ आल्या. दरवाजा नुसताच लोटलेला होता, म्हणून त्यांनी हलकासा धक्का दिला आणि आत पाहतात तर दुर्गीमा ध्यानात बसलेली आहे आणि तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत आहेत. मग त्यांनी हाक मारली, मा, आज गोपाळाला बाहेर का बरं काढलंय? त्याबरोबर आई दुर्गीमा म्हणाली, म्हणजे तो आलाय का? असं म्हणत ती धावतच बाहेर आली आणि झोपाळ्यावरच्या गोपाळाला उचलून तिने आपल्या छातीशी घेतलं. एक अनिर्वचनीय आनंदाच्या हिल्लोलाने तिचं हृदय भरून गेलं. गोपाळाच्या ह्या आलिंगनाने तिलाही अपूर्व सुख झालं आणि गोपाळही सुखी झाला. बहुतेक ह्या वियोगानंतर दोघांनाही ते सुख खूप छान वाटत होतं. आईला खिजवणं हाच तर उद्देश होता ना गोपाळाचा, आणि नंतर त्याचा आनंद घेणं. एकदा असंच झालं, दुर्गीमा गोपाळाला घेऊन वृंदावन गोवर्धनच्या परिक्रमेला निघालेली होती. तिने डोक्यावरती एका पोटलीमध्ये गोपाळाला छान ठेवलेलं होतं. पण ती सारखी ती पोटली खाली काढून घ्यायची आणि पाहायची की गोपाळ आहे ना, कारण गोपाळ लहान होता आणि इतक्या वेळ त्या एका ठिकाणी बसणं हे त्याला शक्य नव्हतं. शिवाय ज्या गोवर्धनच्या परिसरातून ती जात होती तिथे असलेले वृक्ष, वेली, फुलपाखरं, पक्षी यांचं आकर्षण ह्या गोपाळाला बालक स्वभावाप्रमाणे असणारच. त्यामुळं तो निघून गेलाय की काय असं सारखं तिला वाटायचं आणि म्हणून ती सारखी खाली पोटली काढून तो आहे ना असं बघायची. शेवटी तिची ह्याची परिक्रमा झाली गोवर्धनची, ती वृंदावनला आली आणि आपल्या कक्षाच्या बाहेर, खोलीच्या बाहेर आल्यावरती तिथेच बाहेर बसली आणि तिने ती पोटली खाली काढली. तिने पोटली खाली काढली त्याच्या आधी तिने कुलूप उघडायचा खूप प्रयत्न केला होता, पण ते कुलूप काही निघेना. ते म्हणून तिने तो प्रयत्न सोडला आणि आता बघू नंतर, थोडा वेळ इथेच थांबू असं म्हणून ती खाली बसली होती. आणि तिने पोटली बाहेर काढली आणि पाहते तो काय, तर त्याच्यामध्ये गोपाळ नाही. आता ती ओरडू लागली, अरे माझा गोपाळ कुठे गेला, गोपाळ कुठे गेला, आणि असं म्हणून ती रडू लागली. त्याच वेळेला नेमकं वेणुकुंज येथील श्री मनोहरदास काही कारणांनी तिकडून जात होते. त्यांनी दुर्गिमाचा हा आक्रोश ऐकला आणि ते तिच्याजवळ आले. दुर्गिमाने रडत रडत आपली सगळी कहाणी सांगितली. त्यांनी आधी पहिल्यांदा तिच्याकडून किल्ली घेऊन दार उघडलं आणि दार उघडून ते आत पाहतायत, तो आतल्या झोपाळ्यामध्ये गोपाळ झोपलेला आहे. तेव्हा ते म्हणाले, मा अगं तुझा गोपाळ तर इथे आतमध्ये झोपलेला आहे, तू उगाचच दुःखी होती आहेस. आता खरं तर इथं जर दुसरा कोणी असता तर त्याला वाटलं असतं की बहुतेक आता ह्या म्हातारीचं डोकं फिरलंय, गोपाळाला ह्याच्या खोलीमध्ये झोपाळ्यातच विसरून गेली आणि त्याला घेऊनच गेली नाही आणि आल्यावर म्हणते की गोपाळ नाही आहे. पण मनोहरदास बाबाजी हे या दुर्गिमालाही ओळखत होते आणि तिच्या नटखट गोपाळालाही ओळखत होते, त्यामुळं त्यांना मात्र तसं वाटलं नाही.
दुर्गीमा आनंदली आणि तिला रागही आला. आता ह्या गोपाळाला चांगलं रागवावं म्हणून ती आत आली. पाहते तो काय, गोपाळ अगदी डोळे मिटून शांत झोपलेला होता. त्याचा तो निरागस चेहरा पाहून दुर्गीमाचा राग कुठल्या कुठे पळून गेला. आता खरंच तो झोपला होता का सोंग करत होता ते त्याचं त्यालाच माहिती. अशा प्रकारे गोपाळ आणि दुर्गीमा यांचे दिवस तिथं आनंदामध्ये जात होते. हळूहळू दुर्गीमा आता खूपच म्हातारी झालेली होती आणि दिवसेंदिवस तिचा ध्यानाचा जो काळ होता त्याच्यामध्येही खूप वाढ झालेली होती. बहुधा ती आपल्या दिव्योन्मादामध्येच असे. आता तिच्यासाठी ती बराच काळ आपल्या गोपाळाबरोबर वृंदावनामध्ये असे. वृंदावनामधील वेगळी वेगळी सुंदर स्थळं तिच्या डोळ्यासमोर साकारत असत. त्याच्यामध्ये मोर असत, कमळं फुललेली असत, मणिमय कुंज असत, कोकिळा पंचमस्वरामध्ये गाणं म्हणत असत आणि त्या सगळ्या रम्य वातावरणामध्ये आपल्या गोपाळाबरोबर ती विहार करत असे. हे खोलीतलं जग तिच्यासाठी रम्य वृंदावन होतं. एकदा मागच्याच भागात उल्लेख केलेल्या श्यामादेवी त्यांना भेटायसाठी आल्या. त्यांनी खोलीमध्ये प्रवेश केल्याबरोबर मा एकदम म्हणाली, हा हा सावधान, तिकडून नको, इकडून या, इकडून या. तेव्हा श्यामादेवीने आश्चर्याने विचारलं, का बरं मा, असं का म्हणताय, तिकडे काय आहे? तेव्हा मा म्हणाल्या, बघ ना तिकडे किती सुंदर कमळं फुलली आहेत, ती कमळं तुझ्या पायांनी तुडवली जातील ना. आता श्यामादेवीला तर कमळं काही दिसत नव्हती. ते तिच्या जागी जर दुसरं कोणी असतं तर त्याला वाटलं असतं की दुर्गी माच्या डोक्यावर परिणाम झाला आणि तिला आता भ्रम होऊ लागले. पण श्यामादेवीला दुर्गीमाच्या योग्यतेचा चांगलाच परिचय असल्यामुळं तिला असं काही वाटलं नाही. आता दुर्गीमाची दृष्टी अशी झाली होती की प्रत्येक वस्तूमध्ये तिला कृष्णाचं दर्शन होई आणि तिला कृष्णधामाशिवाय काही दुसरं दिसतच नसे. एकदा या श्यामादेवींच्याच घरी ती गेली होती. तिथे केरळचे एक स्वामी आलेले होते. तेही चांगले उच्च कोटीचे संत होते. दुर्गीमाने त्यांना प्रणाम केला आणि अत्यंत कातर स्वरांनी त्यांच्या कृपेची याचना केली.
आणि ती म्हणाली की तुमची कृपा म्हणून मला काहीतरी द्या. स्वामीजी म्हणाले, तेही निस्संग आणि संन्यासीच ना. ते म्हणाले, उमा, माझ्याजवळ कुठे काय आहे द्यायला? माझी तर झोळी बिलकुल खाली आहे, काय देऊ मी तुम्हाला? पण दुर्गीमा अशी सहजासहजी आपला हट्ट सोडणारी नव्हती. ती म्हणाली, प्रवंचना करू नका प्रभू, ह्या दासीला तुमची आठवण म्हणून काहीतरी अवश्य द्या. स्वामीजींनी खूप वेळा सांगूनही दुर्गीमा काही आपला हट्ट सोडेना. तेव्हा स्वामीजींच्या हातामध्ये जी एक निलगिरीच्या तेलाची बाटली होती तीच त्यांनी त्याला दुर्गीमाला प्रसाद म्हणून दिली. आता त्या स्वामींनी दिलेली ती निलगिरीची साधी बाटली, त्याच्यामध्येही ह्या दुर्गीमाला कृष्ण दर्शन झालं आणि मग तो कृष्णच आहे, कृष्णमूर्तीच आहे असं म्हणून तिने त्या पहिल्या गोपाळाच्या मूर्तीबरोबरच ती शिशी ठेवली, ती बाटली ठेवली आणि ती त्याचीही पूजा करू लागली. तिचा भाव कितीही जरी लोकांना माहिती असला आणि तिच्याबद्दल अत्यंत आदर आणि प्रेम असलं तरी एका बाटलीची अशी पूजा करावी दुर्गीमानी हे काही त्यांना बरं वाटेना. त्यांनी तिला खूप वेळा समजून सांगितलं की अगं दुर्गीमा, हे ठाकूर नाही, ही कृष्णाची मूर्ती नाही आहे, ही तर स्वामीजींनी नाईलाजांनी तुम्हाला आठवण म्हणून दिलेली एक निलगिरीची बाटली आहे. पण दुर्गीमाला मात्र ते काही पटायचं नाही. एकदा असेच तिथे आणखीन एक संत आलेले होते. ते पंजाबमधून होते आणि त्यांचं नाव सुदामा बाबा होतं. सुदामा बाबा दुर्गीमाशी अतिशय स्नेहाने वागत, तिच्यावर त्यांचं खूप प्रेम होतं. लोकांनी त्यांना सगळी परिस्थिती सांगितली आणि तुम्ही काहीतरी युक्ती करा आणि ती बाटली तिच्याकडून काढून घ्या अशी विनंती केली. तेव्हा एक दिवस या दुर्गीमाकडे जाऊन बाबा म्हणाले की हे बघ, मी आता ह्या कृष्ण घेऊन जाणार आहे, तुला तो तुझा गोपाळ आहे ना, ते सगळ्या गोपाळांची तूच काय पूजा करायची, आता हा तुझा गोपाळ मला पाहिजे, असं म्हणून त्यांनी ती निलगिरी तेलाची बाटली उचलून घेतली. आता त्यांनी घेतली म्हटल्यावरती काहीच दुर्गीमाने विरोध केला नाही. अशा प्रकारे त्या काचेच्या बाटलीच्या पूजेतनं दुर्गीमाला या लोकांनीच सोडवलं.
आता दुर्गीमा थकली होती. एक दिवस श्यामा मला दुर्गीमा म्हणाली, हे बघ ताई, आता माझं ना शरीर अजिबात चालत नाही आहे, मला आता कंटाळा आलाय शरीराचा, म्हणून मी म्हटलं एकदा गोपाळला की आता मला घेऊन चल बाबा. तर माहीत आहे तो काय म्हणाला लबाड, म्हणे तुला रेशमी साडी नेसायला पाहिजे, तुला भांगामध्ये सिंदूर घातला पाहिजे, माझ्याबरोबर विवाह केला पाहिजे आणि मग मी तुला घेऊन जाईन. तेव्हा श्यामादेवी हसून म्हणाली, मग आणूया ना आपण एक रेशमी साडी, त्याच्यात काय हरकत आहे. तेव्हा एकदम झटक्यानी दुर्गीमा म्हणाली, अगं वेडी की काय तू, आईच्या बरोबर का कोणी विवाह करतो? अशी गोष्ट त्यांनी करणं शोभतं का त्याला? अशा प्रकारे या दोघांच्या चेष्टा मश्करी चालत आणि असेच दुर्गिमाचे दिवस खूप आनंदात भावसमाधीत गेले. आता ती या सर्व प्राकृत वृंदावनापासूनही बऱ्याच काळ दूर आपल्या अलौकिक अशा अप्राकृतिक वृंदावनामध्येच रमत असे. आणि अशाच एका रमलेल्या भावसमाधीमध्ये 5 ऑगस्ट 1977 साली 119व्या वर्षी या प्राकृत शरीराचा तिने निरोप घेतला आणि नेहमीसाठी अप्राकृत अशा वृंदावनामध्ये सिद्धगोपी देह घेऊन तिने नेहमीसाठी प्रवेश केला. हरिओम.